हिंगोली भाजपच्या वतीने प्रचार गाडीचा नारळ फोडून व झेंडी दाखवून प्रचार गाडीचा शुभारंभ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज पक्षाच्या वतीने शहरातील विविध भागात जाऊन मतदारांच्या भेटी दिल्या जात आहेत. भाजप पक्षाच्या वतीने हिंगोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ नीता बाबाराव बांगर यांच्या प्रचारासाठी प्रचार गाडीचा नारळ फोडून पक्षांचा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी हिंगोली विधानसभा भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नीता बाबारावजी बांगर, माजी आमदार रामराव वडकुते, भाजप शहर अध्यक्ष रजनीश पुरोहित, भाजप नेते के के शिंदे, पवन उपाध्यक्ष यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय हिंगोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
सभा.
भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र.